नमस्कार, madhuri's किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत. आज आपण सगळ्यांना झटपट जमत नाही असा पदार्थ बनवणार आहोत. अगदी पराठा फुलत नाही किंवा पातळसुद्धा होत नाही. जर तुम्ही माझ्या या सोप्या पद्धतीने अशा पद्धतीने हा आलू पराठा बनवला तर अगदी नरम होतो, खायलासुद्धा टेस्टी लागतो, झटपट होतो, अगदी पातळसुद्धा होतो, मस्त फुलतोसुद्धा. चला तर मग आता वेळ वाया न घालवता आपण आलू पराठा बनवूया. त्यासाठी आपण दोन मोठी वाटी गव्हाचं पीठ घेतलं, त्यामध्ये चवीपुरता मीठ टाकून घेतलं, एक चमचा ओवा क्रश करून घेतला. त्यानंतर आपण एक पळी तेल टाकून याचं छान पीठ आपण एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर लागता लागता पाणी घालून याचा एक डो तयार करायचा. आपल्याला याचा डो जास्त पातळ करायचा नाही, घट्टच ठेवायचा. त्यानंतर छान घट्ट आपण याचं पीठ मळून घेणार आहोत. त्यानंतर यावर थोडंसं तेल घालायचं आणि मस्त पीठ असं सॉफ्ट करून घ्यायचं, छान असं मळून घ्यायचं. त्यानंतर आपण हे मळून घेतल्यानंतर हे पीठ आपल्याला आवर्जून दहा मिनटं झाकूनच ठेवायचं आहे. त्यानंतरच पराठा करायला घ्यायचा. आता आपण त्याच दहा मिनटं वेळामध्ये आपण बटाटे आधीच शिजवून घेतलेले होते, त्यांची साल काढून एक सारण तयार करून घेणार आहोत. बटाट्यांची साल काढून घेतल्यानंतर बटाटे छान क्रश करून घ्यायचे. मस्त छान क्रश करून घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला एक ते दीड चमचा हिरव्या मिरचीचं वाटण घालायचं आहे. चवीपुरता मीठ घालायचं, बारीक चिरलेली कोथिंबीर, अर्धा चमचा हळद, एक चमचा धनेपूड, त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आणि एक चमचा जिरे टाकून घ्यायचे. त्यानंतर हे सगळं आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. बटाटे शिजवताना काय करायचं, पाणी जास्तीचं घालायचं नाही, आपल्याला यामध्ये फक्त बटाटे बुडतील एवढंच पाणी घालायचं आहे. म्हणजे बटाट्याचं जे सारण असतं ते जास्त पातळ होत नाही, थोडं घट्टच राहतं. सारण अशा पद्धतीने एकजीव करून घेतलं की बटाटे पूर्ण या सारणामध्ये स्मॅशच करून घ्यायचे, थोडंसंसुद्धा कच्चा बटाटा ठेवायचा नाही. सारण तयार आहे. आता पिठाचा गोळा घेतला, छान मळून घेतला. त्यानंतर दोन गोळे अशा पद्धतीने छोटे छोटे करून घेतले. एक गोळा आपल्याला छान अशी पुरी लाटतो ना त्याच पद्धतीने लाटून घ्यायचा आहे. जर तुम्ही ह्या पद्धतीने जर तयार केले तर पराठे अगदी परफेक्ट होतात. सारणसुद्धा संपूर्ण पराठ्यांमध्ये लागतं आणि आपल्याला पराठे खाताना जराही पिठात सारखे लागत नाही. तुम्ही बघून घेतले, दोन आपण पुऱ्या छान लाटून घेतल्या. आता चमच्याने आपल्याला सारण यामध्ये टाकायचं आणि अशा पद्धतीने सगळीकडे हाताने प्रेस करून घ्यायचं. छान प्रेस केल्यानंतर वरून आपल्याला दुसरी पुरी ठेवायची आणि अशी प्रेस करून घ्यायची. हाताने छान असं थापून घ्यायचं म्हणजे सारण संपूर्ण पुरीमध्ये व्यवस्थित मिक्स होतं, छान सगळीकडे पसरतं. त्यानंतर पीठ लावून आपल्याला याचा छान मस्त चपातीसारखा पराठा लाटून घ्यायचा आहे. जर अशा पद्धतीने केला तर झटपट लाट लाटला जातो. तुम्ही बघू शकतात जराही आपला पराठा खाली चिटकलेला नाही किंवा याचं सारण बाहेरसुद्धा निघालेलं नाही. अगदी परफेक्ट असा आपला पराठा लाटून झालेला आहे. छान मस्त पातळ लाटून घ्यायचा, खायला तर खूपच टेस्टी लागतो.
त्यानंतर तव्यावर आपल्याला पराठा टाकून घ्यायचा. आजूबाजूने छान तेल सोडून घ्यायचं. दोन्ही साईडने मस्त असा खरपूस भाजून घ्यायचा. दोन्ही साईडने तेल टाकून छान असा भाजून घ्यायचा. तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट असा पराठा झाला आहे. मस्त असा बारीकसुद्धा आहे, खायलासुद्धा दाताखाली अगदी पटकन असा चावला जातो, बिलकुलच कडक होत नाही. अगदी मस्त सगळ्याकडून असा फुलायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही पराठा केला तर छान फुलतो सुद्धा, खायला सुद्धा नरम राहतो. बटाट्याचे पराठे सहसा कोणाला जमत नाही, ही पद्धत अगदी सोपी पद्धत आहे. अशाच पद्धतीने आपण सगळेच पराठे करून घेणार आहोत. मस्त दोन्ही साईडने खरपूस भाजून घेणार आहोत. या पद्धतीने तुम्ही पराठे एकदा नक्कीच ट्राय करू शकतात. सकाळी घाईत तुम्ही मुलांच्या टिफिनला सुद्धा देऊ शकतात. जर आपण सुट्टीच्या दिवशी उशिरा उठलो तर आपल्याला प्रश्नच पडतो नाश्ता करायचा की जेवण. त्यावेळेस अशा पद्धतीने पराठा केला तर नाश्ता काय जेवणसुद्धा होऊन जातो. अगदी सोपी पद्धत आहे. झटपट तुम्ही अशा पद्धतीने आलू पराठा एकदा नक्कीच ट्राय करा.